Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझं,
विटा शहरातील प्रामाणिक आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व तसेच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे विटा शहर अध्यक्ष माननीय सचिन भैया मेटकरी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर आणि समस्त मेटकरी परिवार, विटा.
तू राजा आसमानीच बळ धावजी, तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धाव.
सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. राज्यात अतिवृष्टीनंतर अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी विट्यातील नेचर केअर फर्टिलायझर धावून गेलाय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या हाकेनंतर विट्यातून नेचर केअरने मोठी मदत केली आहे. नेचर केअरच्या कर्मचाऱ्यांनी देखील आपला एक दिवसांचा पगार शासनाकडे सुपूर्द केलाय. नेचर केअरचे सर्वेसर्वा जयंत बर्वे आणि जयदेव बर्वे यांनी मुख्यमंत्र्यांच्या हाकेनंतर मोठं पाऊल उचललंय. त्यानुसार नेचर केअरच्या टीमने तब्बल 2 लाख रुपयांचा मोठा निधी प्रांताधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलाय. सामाजिक कार्यात तत्परतेने पुढाकार घेणाऱ्या नेचर केअरचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
मी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी विटा. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे आणि मराठवाड्यामध्ये, आपल्या पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या खानापूर विटा या उपविभागातील आटपाडी तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दानशूर लोकांना मदतीचं आवाहन केलं होतं की या आपत्तीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना जी काही मदत करता येईल ती लोकांनी करावी. याबाबत आम्हाला विटा शहरातील आम्ही नेचर केअर फर्टिलायझर्स प्रा. लिमिटेड विटा आणि बर्वा स्किन थेरपीचे संचालक श्री जयंत बर्वे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आमच्या आव्हानाला तत्काळ प्रतिसाद दिला आणि त्यांच्या संपूर्ण जे स्टाफ आहे त्या संपूर्ण स्टाफचा एका दिवसाचा पगार त्या संचालक मंडळाने भर घालून या आपत्तीच्या निवारणासाठी सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी 2 लक्ष रुपयाचा निधी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या सर्वांनीही अशाच पद्धतीने या आपत्तीच्या संकटामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करावी आणि मुख्यमंत्री सहायता निधीला आपली मदत पोहोचून या सामान्य लोकांपर्यंत मदत पोहोचेल अशी विनंती करतो.
नमस्कार. नेचर केअर फर्टिलायझर्स आणि बर्वा स्किन थेरपी असं आम्ही विट्यामध्ये कार्यरत आहोत आणि आमचं सेंद्रिय शेतीमध्ये काम आहे हे बहुतेक सगळ्यांना माहिती आहे. आज सकाळी माननीय प्रांतसाहेबांचा फोन आला की अशा अशा पद्धतीचं आवाहन माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे की एवढी मोठी आपत्ती आली आहे आणि जेवढा पाऊस बरसला आहे त्याच पावसाप्रमाणे मदतीचे पण हात पुढं आले पाहिजेत आणि म्हणून प्रांतसाहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की कंपनीमध्ये एक दिवसाचा सगळ्यांचा पगार आपण देऊया. अधिक त्यात तेवढीच किंबहुना जास्त भर घालून 2 लक्ष रुपयाचा आम्ही आज धनादेश प्रांतसाहेबांकडे दिलेला आहे आणि या आपत्तीमध्ये सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. नेचर केअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर 19चा जेव्हा इथं महापूर आला होता तेव्हा पण आम्हाला शक्य तितकी मदत आम्ही केली होती. नेपाळमध्ये पण आपण केली होती, केरळलाही केली होती. तर सामाजिक देणं म्हणजे सामाजिक भान ठेवून आपण काहीतरी समाजाचं देणं आहोत या पद्धतीनेच आपण याच्याकडे बघायला पाहिजे आणि म्हणून आम्हाला जे शक्य झालं, परमेश्वरानं जी बुद्धी आम्हाला दिली त्याप्रमाणे आम्ही एक खारुताईचा वाटा आमच्या या संपूर्ण मोठ्या एवढ्या अडचणीच्या काळात आम्ही घेतलेला आहे आणि माननीय प्रांतसाहेबांनी तो आम्हाला वाटा घेण्याची संधी दिली म्हणून त्यांचं आणि माननीय सरकारचं पण मी आभार मानतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.